हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अं, आज मंडे आणि साऊ आणि पिकूचा आज एक्झाम आहे, बरोबर आहे ना? आज कोणता एक्झाम आहे? इंग्लिश.
हा.
इंग्लिशचा एक्झाम आहे ते.
एक
हां, A B C D revision केलेलं आहे ना?
टीव्ही चालू आहे.
टी व्ही तर चालूच आहे. बरं ठीक आहे, रिव्हिजन केलेलं आहे ना?
हा.
तू केलेलं आहे ना? स्टडी केलेलं आहे ना सर्व? हां, पेपर पेपर चांगला जाईल ना?
हा.
हम्म?
हा.
तुला?
हा.
हां, चला जाताना मग हां
हा. बाबा बाबा, मी पेन दाखवला होता ना, तो पेन तो आणला का तुम्ही?
हम्म. तो आणू आपण नंतर. चला चला, स्कूलला जाताना अगोदर मग अं, काय करतात स्कूलला जाताना? पाया पडून जातात का? हम्म.
हो बाय, पेपर पेपर.
हां, तिकडे आई.
मी जेवण बदले होते.
Very good, very good, very good. Paper चांगला जाईल का?
हा.
हां, एक्झाम चांगले जातील ना?
हा. हा.
हां, मार्क्स चांगले पडतील का?
पेपर चांगले द्या बरं का.
हा.
हां, नक्की ना? स्टडी झालेला आहे ना? आता आज इंग्लिश आहे, उद्या कोणता आहे? चला उद्याची तयारी मग उद्या संध्याकाळी आल्यानंतर स्टडी करू. चला बाय करा.
Bye bye.
Bye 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 bye. चला चलो चला पटकन.
पाण्याला आली होती.
कुठे आले ते?
पाणी आणायला.
रेडी का मग? झोप येते का? हां, आणि आता झोप आली तर मग एक्झाम कशी जातील? हां
मधी मधी ना माठ भेटला.
हां, मार भेट
माठ. मार नाही.
मग.
एकदम ठीक गेला का एकदम.
आणि रिव्हिजन रिव्हिजन केलेली का? एबीसीडीची रिव्हिजन केलेली का? काय काय विचारतात?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S U Q S W X Y Y Z.
हां, तू आता तू Sunday Monday.
Sunday Monday Monday Sunday Monday Tuesday Wednesday Sunday Friday Saturday Friday
हां, January February.
January February March April May June July August September October November December.
One to ten.
One eleven one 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 two three four five six Seven, eight, nine, ten, eleven, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
One to ten. Eleven.
आणि त्याला ना पूर्ण टाइम होऊ राहिला.
चला, टाइम होईल आता, चला.
पाय पाय त्याला.
पाय पाय नको, गाडीवर जाऊ आज.
पाय पाय.
टाइम होईल गाडीवर जाताना. एक्झाम चांगले लिहा.
हा.
Bye bye, best of luck, bye. Sau आणि पिकू घरी आल्यानंतर बघा काय करताय. अरे बाप रे, एक्झाम चालू आहे ना, काय मोबाईल? हा हा
समजलं पाहिजे ते तुम्हाला समजलं पाहिजे.
एक्झाम चालू आहे ना आणि इकडे तर एक मोबाईल घेऊन बसेल. ऐ उठ.
मॅथचा पेपर आहे उद्या.
हा, उद्या कोणता आहे? आजचा कसा होता? इंग्लिश कसा होता? ओय, बंद करते. कसा होता आजचा?
मस्त गाडा, मस्त गेला.
हा, काय काय विचारलं होतं? मोबाईल देतो इकडून.
मस्त पेपर गेला, मस्त पेपर गेला.
उ- बस, उठून बस. मस्त होता.
हा.
हं, काय काय विचारलं होतं?
A B C D E F G H I J K.
अजून?
A B C D E F G
picture विचारले होते का? हा, ए फॉर
Apple.
हे विचारलं होतं का?
A for apple, B for ball, C for cat, D for dog.
हे सर्व विचारलं होतं का?
हा हा.
हा,
A
तुला काय विचारलं होतं?
A B C D.
A B C D आणि पिक्चर विचारले होते का सर्व?
हा सगळे पिक्चर.
मग छान गेलाय का? हा, इझी होता का?
मस्त मस्त गेला. हा लय easy आता.
हा, इझी होता.
हा.
आता उद्या कोणता आहे?
हा,
उद्या मॅथ आहे ना? हा, math math math
Math math math math.
ठीक आहे, चला, मॅथचा अभ्यास करत बसा. चला, मॅथचा स्टडी रिव्हिजन. मॅथ मध्ये काय असतं?
One two three.
One to twenty.
One two eleven. One two ten. One three thirty. One four forty. One five fifty. One
तर आता उद्या साऊ आणि पिकूचा मॅथचा मॅथचा एक्झाम आहे, तर त्यासाठी त्यांना काही रिव्हिजन दिलेले आहे. हे बघ, आता इथे आहे ना, हे सर्व अं, व्यवस्थित, तर हे सर्व व्यवस्थित लिहायचे. इथे काय नाही.
one
one, हा हा टू, जे जे पण ब्लाइंक आहे ना, ते ब्लाइंक सर्व कम्प्लीट करायचे.
two.
ओके. हा, स्टडी कंप्लीट झाल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहेत. पिकू, साऊ, पिकूची मम्मा. कुठे चाललोय आता आपण?
उद्या साऊचा बड्डे आहे ना.
हम्म बापरे, उद्या साऊचा बड्डे.
हो.
मी मी तिला केक कापन.
हो, तर आम्ही केक
हा, ठीक आहे.
तिने मला कसा केक कापला तिला मध्ये.
ऑर्डर
हा, ठीक आहे.
मग आहे ना, आम्ही साऊच्या बड्डेचा केक ऑर्डर करायला चाललो आहे केक ट्री मध्ये.
हो का? केक ट्री मध्ये.
पप्पा पप्पा, तिने मला कसा केक कापला मी बी तिचा केक कापन.
हो.
बरं ठीक आहे, तुला पण तुला पण द्यायचं. हा ठीक आहे. आता केक केक कोणता घ्यायचा आहे? प्रिन्सेसचा प्रिन्सेसचा की फाईव्हचा घ्यायचा आहे?
मी ते सांगत ते घ्यायचं. मी ते सांगत ते घ्यायचं.
हा बरं ठीक ठीक.
हॅपी बर्थडे साऊ.
चला, साऊचा उद्या बड्डे आहे. तर आता आता आम्ही पोहोचलेलो आहे केकची ऑर्डर देण्यासाठी the cake tree मध्ये. इथे केक छान असतात का?
हो.
हम्म इथे काय काय डोनट,
डोनट खायचा. Donut, donut.
हा काय डोनट आहे, केक्स आहे.
मला तिथलं केक घ्या ना.
हम्म
पप्पा, मला
हा हे काय
ॲनिमल मध्ये पण आहे बघ. हे बघा असं थांब, हे बघा असा वन केजी मध्ये होईल का?
ये, ये, ये.
होईल का?
पप्पा,
कसा चॉईस केलाय
फाईव्ह.
मी बी कलर चॉईस कलर दाखव
तू? कसा
हो, हे बघा किती छान आहे बघा.
ना मला, दाखव मला.
पिकून त्यांना काही त्यांच्याशी बघता येत नव्हतं, तर त्यांनी बघा काय हे केलेलं आहे.
हो.
पप्पा, बटीची टोपी बी द्या.
हे हे काय केलंय? हे हे का बरं केलंय? स्टूल वरती का बरं उभे राहिले?
आम्हाला बी पाहिजे ना.
काय बघायचं तिथे? बघण्यासारखं काहीच नाही अजून. तिथे केक थोडी दिसतोय.
केक केक कधी येईल?
केक उद्या येईल.
केक उद्या केक उद्या घ्यायला येऊ आपण.
झालाय का केक बुक?
हो.
बुकिंग केलाय ना?
हो.
तर जायचं का मग घरी आता?
हो.
चला, bye bye.
Bye bye.
Bye.
Bye bye बोल ना.
Bye bye.
Bye.
Bye.